या संदर्भात चंद्रकांत खैरे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
मग काय झालं? काय हिंदुत्वाचा प्रश्न? मुसलमानांना नमाज पढा म्हणा, त्यात हिंदुत्वाचा काय प्रश्न आहे? हिंदूला नमाज पढा म्हणले का ते? मुसलमान नमाज पढा म्हटले म्हटले त्याला काय प्रॉब्लेम आहे असा? त्यात काय हिंदुत्वाचा प्रश्न आहे? मी हिंदू आहे, मी सांगतो मुसलमान नमाज पढा तर काय सांगा त्याला? काय मुसलमान सांगू जाऊन तो घंटा वाजवतो म्हणून? त्याला जे आवडतं ते सांगून टाकलं, त्यात काय चुकीचं सांगितलं खैरे साहेबांनी? मी पण सांगतो.
दादा.
नहीं, पर दादा, फूक मारने से सब बीमारियां दूर हो जाती है, ऐसा फूक करने से बीमारी दूर।
हाँ? वो अंधश्रद्धा में खैरे साहब के भी अंधश्रद्धा पे भरोसा नहीं रखता और मस्जिद में के भी फूक मारने भरोसा मैं नहीं रखता. हिंदू मैं हूँ, लेकिन ऐसे फूक मारने वाले वो हिंदुत्व में हो या मुसलमान के इसमें बिल्कुल उस पर भरोसा नहीं.
संजय निरुपम यांनी काल शिवसेने अ, शिंदे गटामध्ये प्रवेश केला, यावर तुमचं मत काय?
काय मत त्याचं? गेला कचरा.
दादा, रावसाहेब दानवे यांच्या प्रचारापासून अर्जुन खोतकर अलिप्त आहेत, तर त्यामुळे त्यांनी काल त्यांची जाऊन गळाभेट घेतली. त्यानंतरही देखील त्यांनी सांगितलं की मी आणखी दोन दिवस निर्णय, दोन दिवसानंतर त्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आणि नंतर निर्णय घेणार आहे.
आता मला नाही माहिती त्यांचं इंटरनल काय आहे, कारण ते आता ते मित्र आहेत ना, शिंदे गट आणि भाजप मित्र आहेत, त्याचं मला इंटरनल काय माहिती, मला नॉलेज नाही तिथलं फार.
एकंदरीत मोदींचा नूर पाहता भविष्यात ठाकरे गटाला चांगला स्कोप दिसतोय दादा.
विदाऊट मोदी ठाकरे गटाला स्कोप आहे, म्हणूनच आता मोदी वेगवेगळ्या पद्धतीनं बोलत आहेत. कारण ठाकरेमध्ये दम आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आणि या शिवसेनेत दम आहे, या Maharashtra त ते आम्ही दाखवून देऊ.
मोदी यांचे अ, मुलाखत झाली, त्यामध्ये ते असं म्हणतात की बाळासाहेबांचे माझ्यावरती उपकार आहे आणि उद्धव ठाकरे हे माझे काही दुश्मन नाही आहेत. त्यांच्यावर जर अडचण आली किंवा ते संकटात आले तर सर्वात अगोदर मी त्यांच्यासाठी धावून जाईल.
मोदी मोदी डुप्लिकेट बोलतात, खोटं बोलतात. ज्या बाळासाहेबाची शिवसेना उद्धवजीची तिला नकली शिवसेना म्हणतात, ज्या शिवसेनेचं उपकार आहे म्हणतात ती शिवसेना संपवण्याचा निर्धार करतात, ती शिवसेना संपली पाहिजे म्हणतात. मग हे डुप्लिकेट नाही का? हे खोटारडं बोलणं नाही का? हा वेगळा आव आणण्याचा प्रकार नाही का? उद्धवजी ठाकरे साहेबांच्या शिवसेना नकली सेना म्हणताच ना तुम्ही, ही शिवसेना तुम्ही फोडली ना, या शिवसेनेच्या प्रमुखाचं सरकार तुम्ही पाडलं ना, याच बाळासाहेबांनी तुम्हाला गुजरातचं मुख्यमंत्री पदावर अटलजी अडवाणीजी काढत होते तर वाचवलं ना, तुम्ही तो उपकार उच विसरलेले आहेत. त्यामुळे तुमचे मगरीच्या डोळ्यातले अश्रू जसे प्रकार असतो ना तसा तो आहे असं मी म्हणेल.
Yes, thank you.
चला, thank you. प्रचाराच्या संदर्भात सांगा, मग आपण करून जाऊ.
तुम्ही आणि दादा दोघेही डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे काय
चलो, रोल हो गया, चलो रोल है चला चालू.
रोल आहे. दादा सांगा सभेचं नियोजन.
दादा सांगा. अ, दादा, आता प्रचाराला गती येते आहे.
हॅलो, हां, बोला ना. हो.
अ, छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे हे सुद्धा मैदानावर उतरणार आहेत.
कोणाच्या विरोधात?
काय प्लॅनिंग?
उद्धवजी ठाकरे साहेब तर या संभाजीनगरात
ए.
दहा मे रोजी विराट जाहीर सभा मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर होती आहे. ती नेहमीसारखी विराट होणार, त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही. पण त्याच्यासोबतच माननीय आदित्यजी ठाकरे साहेब हे सहा मे रोजी संभाजीनगरात येत आहेत आणि त्यांच्या दोन सभा ग्रामीण भागात आयोजन केलेलं आहे. एक प्रचाराचा मोठा एक ज्याला धुराळा म्हणता येईल तो निश्चित उडालेला आहे. ऊन पण चाळीस एक्केचाळीस बेचाळीस एवढं टेम्परेचर झालेलं असतानासुद्धा सगळीकडे एक जनतेचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळतो आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सभेनं या सगळ्या प्रचाराच्या माध्यमातून एक विजयावर शिक्कामोर्तब संभाजीनगर निश्चित होईल अशा प्रकारची स्थिती आहे.
आदित्य
आदित्य साहेब सहा तारखेला येत आहेत. रांजणगाव आणि गल्लेबोरगाव असं ग्रामीण भागात दोन सभा त्यांच्या आहेत, त्याही मोठ्या विराट सभा होतील.
बरं, तानाजी सावंत
सोबतच महाविकास आघाडीचे इतर नेते काँग्रेस किंवा N C P.
N C पीचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांची सभा ऑलरेडी होऊन
ची बोगे मोदींच्या इंजिनला लागेल असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आता ते त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करणारच ना, त्यामुळे कोणत्या कोणत्या बोग्या लावणार, तुम्ही बोग्याच ठेवा सगळ्यांना. कोणत्या कोणत्या बोग्या जाणार, कोणत्या कोणत्या राहणार हे जनता ठरवणार, फडणवीस थोडी ठरवणार. तेव्हा ते प्रचार करतात एवढंच.
शेवट लास्ट. दुसरं, दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या काळात एकनाथ शिंदे हेच Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व करतील असं तानाजी सावंत बोलले.
तानाजी सावंत काय फार मोठे नेते नाही आहे जे दोन हजार एकोणतीसचं किंवा चोवीसचं बोलू शकतील. लोकसभा झाल्यानंतर मला वाटत नाही भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे हे सोबत राहतील. शिंदे साहेबाची किती जरी इच्छा असली तरी भारतीय जनता पार्टी त्यांना सोबत ठेवणार नाही अशा प्रकारचे राजकीय जाणकार सांगतात. मलाही तसंच वाटतं.
बा ठाण्यामध्ये मनसेचे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी मारहाण केली ते प्रकरण समोर आले, काय सांगाल?
नाही, मला माहिती नाही ते कोण अविनाश जाधव हेच मला माहिती आहे.
खंडणी मागितल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि आता असं आहे की सत्तेचा आधार घेऊन हे आता गुंड फोफावलेत अशी आरोप.
जनतेने याचा विचार करावा एवढंच सांगेल मी.
कोकणात ठाकरेंच्या विरोधात राज ठाकरे प्रचाराला उतरणार.
काय फरक पडतो? राज ठाकरेंनी मागच्या वेळेस प्रचार केला, त्याने काय फरक? असे भाड्याने आणलेले वक्ते काय मत स्वतःचा पक्ष नाही, स्वतःचा उमेदवार नाही, असे भाडोत्री आणलेले नाही ते दुसऱ्यासाठी मतं मागतात, याला थोडी लोक मतं देत असतात.
तुम्ही काल एक एक्सवर तुम्ही मेसेज, टँकरची संख्या वाढते, पाणी पुरवठा अत्यल्प होतो आहे, सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होत आहे, मात्र हे सगळे सत्ताधारी निवडणुकीमध्ये मशगूल आहेत आणि अधिकारी तर त्याच्यावरचे की निवडणुकीचं काम असल्यामुळं आम्ही ऐकूनच घेऊ शकत नाही अशा स्थिती.
मला असं वाटतं चुकीचं आहे. पाणी ही अत्यावश्यक बाब आहे. मी काल नांदूर मधमेश्वर कालव्याचं जे पाणी त्याचं एक आवर्तन वैजापूर, गंगापूर आणि कोपरगाव या तालुक्याला सोडावं अशा प्रकारची मागणी सरकारला केलेली आहे. तसं पाणी उपलब्ध आहे. आज ठिकठिकाणी शेतीचं सोडा, पिण्याचं पाणी आणि जनावरांनासुद्धा प्यायला पाण्याची स्थिती गंभीर आहे. आज सगळ्यात जास्त टँकर या Maharashtra त लागलेले, जवळपास अडीच हजार टँकर या Maharashtra त चालू आहे. आणि असं असताना या प्रश्नाकडे निवडणुकीच्या धामधुमीत आपण दुर्लक्ष करतोय. दोन दोन पाच पाच किलोमीटरवरून लोकांना पाणी आणावं लागतं. मोदींनी घोषणा दिली होती हर घर जल हर घर नल, पोहोचलं का? हा माझा प्रश्न आहे. कुठेही जल पोहोचलेलं नाही, कुठेही नळ पोहोचलेला नाही, लोकांना पायपीट करावी लागते आणि या विषयावर मी आवाज उठवलेला आहे. बघू, प्रशासनाच्या मागे लागू.
आणखी एक आहे की सगळीकडे निवडणुकीची राजकीय नेते निवडणुकीमध्ये आहेत, पण तुम्ही एक मेसेज टाकलाय की सट्टेबाज, मटकेवाले, दं दणदणीत राजरोसपणे धंदे सुरू आहेत. या अचानक हा विषय निवडणुकीमध्ये आला कसा, हा एक महत्त्वाचा.
हा निवडणुकीचा विषय नाही, सध्या I P L चालू आहे. माझ्याकडे काही लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. दिवसा ढवळ्या इथं बुकी चालू, बुकी जे म्हणतात आता ठिकठिकाणी दलाल मोठ्या प्रमाणात बुकी करतात, छोटे छोटे मुलंसुद्धा जुगार खेळतात, मोठं मोठं कोट्यवधी रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं जातं. पोलीस झोपलेलं आहे का हा माझा प्रश्न आहे. नाही तर मग ऑफिशियली तरी त्याला मान्यता द्या. अनेक तरुण मुलं बर्बाद होत आहेत या सगळ्या I P एलचं जे बेटिंग चालू आहे ना, पोलिसांना सगळं माहिती आहे बेटिंग. आणि कित्येक आईवडिलांचे मला फोन आले, पत्रसुद्धा आलेले आहेत मला. आणि म्हणून याला मी राजरोसपणे याला लायसन दिलं का राज्य सरकारने, कारवाया व्हाव्या अशा प्रकारची माझी इच्छा आणि विनंती राज्य सरकारला, पोलीस अधिकाऱ्यांना या निमित्तानं आहे. कारण एक पिढी या बेटिंगमुळे बर्बाद होते. तुम्ही लाख दोन लाखाचं ट्रान्झॅक्शन असलं तर त्याच्यावर E D, C B I, income tax लावता. एवढे एवढे तुम्ही हे बुकीचे सगळे तपासाना देतो तुम्हाला, Maharashtra तले नावं देतो आम्ही सगळे. पोलिसांनी इन्क्वायरी करा, शंभर टक्के नाव देतो. पार मुंबई, मी नवी मुंबई, मुंबई, ठाणे, संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर इथले नाव देतो. सरकारने कारवाई करावी. दिवसाढवळ्या चालू आहे, एक तरुण पिढी बर्बाद होते. I P एलच्या माध्यमातून हा मोठा बेटिंगचा व्यवसाय चालू आहे, म्हणून मला तो विषय वाटला, म्हणून तो मी मांडलेला आहे. आणि हे राजरोसपणे या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
तुम्ही या संदर्भात गृहमंत्र्यांना भेटून सांगणार आहेत का केवळ
सरकार कानाडोळा करताय का कारवाई करताना
भेटेल ना, मी त्यांना नाही, मी ट्विट केलं आणि पत्र पण लिहितोय मी ह्या संदर्भात राज्य सरकारला.
एक्स पुरतं आणि बाईट पुरतं?
भेट आता गृहमंत्री ठिकाणावर कुठे भेटायला, ठिकाणावर असले तर भेटेल.
ते ठिकाणावर नाहीत म्हणून हे सगळं चालू आहे असं म्हणणं आहे. पोलीस अ, अवैधपणे.
का सरकारचा कानाडोळा वाटतो?
सरकारचा कानाडोळा याला पोलिसांना माहिती आहे. पोलिसांनी ठरवलं तर एक तासात या Maharashtra तले सगळं बंद होऊ शकते, तुम्हाला दाव्यासहित सांगतो मी. पण पोलिसांच्या आशीर्वादानंच हे चालू आहे. पोलिसांना आशीर्वाद कधी मिळतो? राज्यकर्त्याचा आशीर्वाद असल्यावर.
ओके, घे पुढं.